बऱ्याचदा आपण घर बांधण्यासाठी होम लोन किंवा काही वैयक्तिक आर्थिक गरजा अचानकपणे उद्भवल्या तर पर्सनल लोनचा आधार घेतो. परंतु बऱ्याचदा काही कारणास्तव घेतलेल्या या कर्जाचे हप्ते भरण्यासाठी आपल्याला समस्या निर्माण होतात आणि हप्ते थकायला लागतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर समस्या निर्माण व्हायला लागते. अशा वेळी आपण बऱ्याचदा कर्ज सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करतो किंवा हा पर्याय आपल्याकडे असतोच. परंतु आपण कर्जाचे हप्ते किंवा कर्ज का परतफेड करू शकत नाहीत याचा आवश्यक असं वैध कारण बँकेला देणं गरजेचं असतं. तेव्हाच बँकेच्या माध्यमातून ओ टी एस अर्थात वन टाइम सेटलमेंट करण्यात येते. आता आपल्याला माहीत आहे की जेव्हा आपण कर्जाची सेटलमेंट करतो तेव्हा कर्जदार आणि कर्ज ज्या बँकेनं दिलेलं असतं ती बँक यांच्यामध्ये काही वाटाघाटी होत असतात आणि एका विशिष्ट रकमेवर बँक व कर्जदार यांच्यामध्ये सहमती होते. यामध्ये ज्या रकमेवर कर्जदार आणि बँक यांच्यामध्ये वाटाघाटी होऊन सहमती होते ती रक्कम एकाच वेळी म्हणजेच वन टाईममध्ये आपल्याला भरणं गरजेचं असतं आणि त्यालाच बँकेच्या भाषेत वन टाईम सेटलमेंट म्हणतात. यामध्ये बऱ्याचदा कर्जाची जी काही मूळ रक्कम असते ती पूर्णपणे भरजेचं गरजेचं असतं. थकीत रकमेवर लागलेलं व्याज तसेच त्यावरील दंड आणि इतर शुल्क हे अंशतः किंवा पूर्णपणे माफ करण्यात येतात. यामध्ये कर्जदाराला फार मोठा दिलासा मिळत असतो. परंतु वन टाइम सेटलमेंटचा सगळ्यात मोठा तोटा म्हणजे कर्जदाराचं क्रेडिट स्कोअर हा मोठ्या प्रमाणावर घसरतो. मग आपल्याला माहीत आहे, क्रेडिट स्कोअर खराब झाला तर भविष्यामध्ये तुम्हाला कर्ज मिळण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण होऊ शकतात. अशा प्रकारे कर्ज सेटलमेंट केल्यानंतर तुमचा क्रेडिट स्कोअर खराब होऊ नये म्हणून काय करता येईल या संबंधीची माहिती या लेखामध्ये घेऊ. कर्ज सेटलमेंट केल्यावर क्रेडिट स्कोअर खराब होऊ नये म्हणून काय करावं? जेव्हा आपण कर्ज सेटलमेंट करतो तेव्हा तुमच्या क्रेडिट हिस्ट्रीमध्ये सेटलमेंटचा उल्लेख असतो. तेव्हा आपल्याकडून कर्जाची पूर्तता केली जाते तेव्हा कर्ज खात्यामध्ये सेटल लिहिलेलं असतं. याचा अर्थ असा होतो की तुम्ही निर्धारित घेतलेल्या रकमेची परतफेड केलेली नाही किंवा कर्जदाराकडं कर्ज फेडण्यासाठी पैसे नव्हते. जर संबंधित कर्जदारानं भविष्यात कर्ज घेतलं तर तो अशाच पद्धतीनं करू शकतो असे या माध्यमातून गृहीत धरण्यात येतं. क्रेडिट हिस्टरीवर सेटल नोंदवलं गेलं तर त्याचा परिणाम क्रेडिट स्कोअर कमी करण्यावर होतो. यामुळं तब्बल पन्नास ते शंभर गुणांनी किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात क्रेडिट स्कोअर घसरू शकतो. एकापेक्षा जर जास्त कर्ज खाती सेटल केलेली असतील तर क्रेडिट स्कोअर जास्त प्रमाणामध्ये खाली येऊ शकतो. जर आपण या क्रेडिट अहवालाचा खातेस्थिती विभागाचा विचार केला तर यामध्ये सात वर्षांकरिता कर्जदाराच्या कर्जाची पूर्तता झाली आहे.
असं नमूद केलं जाऊ शकतं आणि अशामुळं पुढील सात वर्षासाठी पुन्हा कर्ज घेणं जवळपास अशक्य होऊन जातं आणि बँकेकडून काळ्या यादीत तुमचं नाव टाकलं जाऊ शकतं. त्यामुळं कर्ज सेटलमेंट केली तर तुम्हाला पुन्हा कर्ज घेण्याची आवश्यकता असेल तर तुम्ही तुमच्या क्रेडिट स्कोअर सुधारला तरच ते शक्य होतं. याकरिता जेव्हा आपल्याकडं पैसे येतात, म्हणजे जेव्हा आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतो, तेव्हा बँकेत जाता आणि म्हणता की तुम्हाला थकबाकीमध्ये जी काही सूट मिळाली ती म्हणजे मुद्दल, व्याज, दंड आणि इतर शुल्क इत्यादींवर, म्हणजेच कर्ज सेटलमेंट दरम्यान तुम्हाला ज्या गोष्टींवर सवलत देण्यात आली होती त्यासाठी तुम्ही पैसे देणं गरजेचं आहे. त्यानंतर बँक तुमचं कर्ज पूर्णपणे बंद करेल आणि तुम्हाला बँकेकडून देय रक्कम न भरल्याचं प्रमाणपत्र दिलं जाईल. हे प्रमाणपत्र घ्यायला विसरू नका. सेटलमेंट म्हणजे सेटल केलेली रक्कम तुम्ही भरल्यानंतर तुमची विश्वासार्हता वाढते, तुमचा क्रेडिट स्कोअर देखील सुधारला जातो. म्हणजे सेटलमेंट केलेल्या रक्कम जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यावर भरली तर त्यामुळं तुमचा क्रेडिट स्कोअरला सुधार.